शिकायशी पंगा घ्यायचा नाही. आणि आमच्या बापूनं एक वर्ष शिकायले उन्हात तानात त्याच्यावर पाण्याचे फवारे मारले, त्याले खलिस्तानी म्हणलं, आतंकवादी म्हणलं, ठीक आहे. म्हणून मग फाटेतक उड्डाणपुलावरून पळत या लागले. पोलीस भरतीले आणि अनेक परीक्षेले प्रश्न येते, ठीक आहे. ऑपरेशन ब्लू स्टार कशाशी संबंधित होतं किंवा, ठीक आहे, पंजाबमधील खलिस्तानी आतंकवाद्याचा खात्मा करण्यासाठी कोणतं ऑपरेशन राबवण्यात आलं होतं, त्याचं नाव आहे ऑपरेशन ब्लू स्टार. पण हे ऑपरेशन कसं झालं? एक शीख माणूसच या ऑपरेशनचा प्रमुख होता आणि तो लष्करात होता. त्याचं नाव आहे SK Brar. का नाव आहे? हा, तो शीख होता, ठीक आहे. एका शिखानीच शीख आतंकवाद्याच्या विरोधात सुवर्ण मंदिरात जाऊन कारवाई केली. याचा परिणाम एवढा खतरनाक झाला का लगेच 6 महिन्याच्या आत इंदिरा गांधीचे जे बॉडीगार्ड होते ते शीख होते, त्यानं इंदिरा गांधीची हत्या केली. किती महिन्याच्या आत? शिकायशी पंगा घ्यायचा नाही. आणि आमच्या बापूनं एक वर्ष शिकायले उन्हात तानात त्याच्यावर पाण्याचे फवारे मारले, त्याले खलिस्तानी म्हणलं, आतंकवादी म्हणलं, ठीक आहे. म्हणून मग फाटेतक उड्डाणपुलावरून पळत या लागते, ठीक आहे. शिकायसोबत पंगा घ्यायचा नाही. शीख कवा का करण काहीच सांगता येत नाही. ते पंतप्रधानाले मारू शकते या देशात आणि मारला आहे. इंदिरा गांधीच्या शरीरात 28 गोळ्या टाकल्या. किती गोळ्या?
28.
हां, ठीक आहे. दवाखान्यात नेतपर्यंत इंदिरा गांधी डेथ झाली होती, समजलं का? म्हणून ऑपरेशन ब्लू स्टारचा डायरेक्ट संबंध इंदिरा गांधीशी आहे. इंदिरा गांधीनंच ही कारवाई केली असा त्याचा समज झाला, ठीक आहे. आणि त्यानं 6 महिन्याच्या आत ऑपरेशन ब्लू स्टार झाल्याच्या नंतर इंदिरा गांधीले मारलं. पण हे काहून करा लागलं इंदिरा गांधीले? इंदिरा गांधीले एवढं स्ट्रिक्ट ॲक्शन काहून घ्यायला लागली? त्याच्यामागचे कारणं आपल्याला जाणून घेणं आवश्यक आहे. ज्या माणसानं हे ऑपरेशन राबवलं त्यानंच या ऑपरेशनवर एक पुस्तक लिहिलं, Operation Blue Star as it is. काय लिहिलं?
Operation Blue Star at it is.
हां, म्हणजे ऑपरेशन ब्लू स्टार मी जसं राबवलं, त्याचा जो प्रोजेक्ट हेड होता ऑपरेशन ब्लू स्टारचा, शीख होता SK Brar, तो पुस्तक लिहिते Operation Blue Star as it is, जसं आहे तसं. आता मोदीनं का केलं का, कोणत्याच लष्करी अधिकाऱ्याले लष्करी कारवाई एखादी केली असेल तर रिटायर्ड झाल्यावर त्याला पुस्तक लिहिता येत नाही. म्हणजे जर त्याच्यात काही खुटे गिटे असन तर ते उपडता येणार नाही. एखादं चुकीचं काम करायला लावलं तर ते सांगता येणार नाही. यासाठी लष्करावर बॅन आणला आहे. पहिले रिटायर्ड झाल्यावर लोक पुस्तकं लिहित होते आपण केलेल्या कारवायावर, ठीक आहे. त्याचं उदाहरण आहे का SK Brar यांनी ऑपरेशन ब्लू स्टारवर पुस्तक लिहिलं आणि त्याच्यात दिलं का आम्हाला वरून आदेश का होते, ठीक आहे. आम्हाला वाटत होतं का मंदिरावर हमला करायला पाहिजे, तिथं आतंकवादी घुसून आहे, ठीक आहे. आतंकवाद्याले कोणताच जात पात धर्म नसते, आतंक आतंक असते.
आणि आतंकवाद म्हणजे का, तर आपल्या मगरुरीच्या जोरावर, ताकदीच्या जोरावर, शस्त्राच्या जोरावर, ठीक आहे, आपला हेका मांडणे आणि आम्हीच सत्ता प्रस्थापित करू शकतो हे लोकायले सांगणे, लोकांच्या मनात का पैदा करणे, भीती का तयार करणे. हा, मग ते आतंकवादी कोण्याही वृत्तीचे असू शकते, ते मुस्लिम असू शकते, ते शीख असू शकते आणि ते हिंदूतसुद्धा असू शकते. आणि त्याचे घडलेल्या घटना आहे, ठीक आहे. हिंदू आतंकवाद नावाचा एक शब्द आला होता, म्हणजे मुसलमानाले तर ठपकाच ठेवला आहे, पण शिकाईमध्ये सुद्धा तो गेला. कट्टरतावाद हा कुठंही धोक्याचा आहे, ठीक आहे. कट्टरतावाद पाहिजे नाही. आमच्या देशात पहिले पिक्चर टॅक्स फ्री राहत होते, जे देशभक्तीपर पिक्चर राहत होते, हे का राहत होते? Tax free. Hindu मुस्लिम एकोपाचे पिक्चर टॅक्स फ्री राहत होते. आता पिक्चर टॅक्स फ्री राहते. काश्मीर फाईल, केरला स्टोरी, ठीक आहे. अबे तुम्ही एका जातीचे एका धर्मावर तुम्ही टीका करणारे पिक्चर जर तुम्ही टॅक्स फ्री करत असाल तर लोकांना का समजून सांगत आहे? पहिले पिक्चर टॅक्स फ्री, पहिले गाणे होते ना, हिंदू बनेगा न मुसलमान बनेगा, इंसान की औलाद है तू इंसान बनेगा, ठीक आहे, असेच गाणे आहे ना, ठीक आहे. आता कट्टरतावादाचे गाणे आले, कट्टरतावादाचे पिक्चर आले. कट्टरतावाद हा धोक्याचा असतो. का असतो?
धोक्याचा.
धोक्याचा असतो. आपण माणूस आहे, ठीक आहे. आपण जात पात धर्माच्या पड्याल आपण पहिले भारतीय आहे आणि भारतीयाच्याही पड्याल माणूस आहे. काय आहे?
माणूस.
हां, एखाद्या देशात जर काही भूकंप झाला तर आपण माणुसकी म्हणून त्याला मदत नाही करत? अरे करत नाही का? नेपाळमध्ये भूकंप झाला आता, ठीक आहे, नेपाळमध्ये भूकंप झाला आता आपण त्याला मदत नाही करत, ठीक आहे. आता तिबेटमध्ये भूकंप झाला, आपण त्याला मदत नाही करत, काहून? तर माणूस म्हणून. का म्हणून?
माणूस म्हणून.
हां, माणूस म्हणून, मानवता म्हणून पाहतो, ठीक आहे. मग तो बाहेर देशातला नाही नाही तो मेला पाहिजे असं म्हणतो का आपण? म्हणून कट्टरतावाद हा कुठेही धोक्याचा आहे. कट्टरतावाद कोण्याही प्रांतात कोण्याही देशात वाढला तर त्या देशाचा सत्यानाशच झाला आहे, त्याचं सुद्धा झालं नाही. म्हणून सर्व जाती धर्माच्या पंथानं हा देश बनलेला आहे आणि तो देश याच्यानंतरही तसाच राहायला पाहिजे अशी अपेक्षा मी करतो. तुमच्या मनात काय पेरायला पाहिजे, ठीक आहे, आणि आपण का व्हॉट्सअपवर वाचायला पाहिजे आणि त्याच्यातलं का घ्यायला पाहिजे, तर हे तुम्हाला सत्सद विवेक बुद्धी दिली आहे, त्याचा विचार करून ह्या साऱ्या गोष्टी भविष्यात करायच्या. कोणाच्याही कट्टरतावादात जायचं नाही, ठीक आहे. आपण धर्मनिरपेक्ष असलो पाहिजे. आपला धर्म जेवढा आपल्या मनात आहे तेवढ्याच दुसऱ्याही धर्माचा आदर आपल्याला करता आला पाहिजे. प्रत्येक धर्म चांगला सांगते. अभि मुसलमानासारखा धर्म नाही बे. मुसलमानाचं कुराण म्हणते का खरा मुसलमान तोच जो कधीच खोटं बोलणार नाही, खरा मुसलमान तोच जो विश्वासघात करणार नाही, खरा मुसलमान तोच जो व्याजानं पैसे देणार नाही, आणि खरा मुसलमान कधीच दारू पित नाही. मुसलमानात काही दारू पित असेल तर ते मुसलमान नव्हे. मुसलमान माणूस दारूच पिणार नाही, हातच नाही लावत, जो धर्माचं पालन करते.
ठीक आहे. त्याचा कुराण सांगते का दारू प्यायची नाही, ठीक आहे, लोकायले लुबाडाचं नाही, लोकायचा विश्वासघात करायचा नाही, व्याजानं पैसे द्यायचे नाही आणि खोटं बोलायचं नाही. का बोलायचं नाही?
खोटं बोलायचं.
मले बी नव्हतं माहीत. माझ्याकडं संत्र्याचा बगीचा होता, मी तेव्हा शेती करत होतो. माझ्याकडं रोवण्याचा व्यापारी याचा एक मुसलमान. तर बरोबर तो आंबिया संत्रा विकायच्या टायमाले बरोबर तो याचा. तर मग, "क्या बालकृष्णा जी, तुम यार बहुत भाव बता रहे," बोले, "तुम भाव नहीं छोड़ रहे," बोले, "वो तो हमने तराशे का बाळा साहब का बगीचा ले लिया," बोले. "तो क्या भाव से लिया?" "लिया," बोले, "800 के भाव से." म्हणजे 80 पैशाचं एक संतर. "तर तुम यार, तुम 1200 ही बोल रहे," बोले, "तुम कुछ कॉम्प्रोमाइज़ भी नहीं करते," बोले. मग अशा गोष्टी गिष्टी झाल्या. मग बोला, "आप रोजे नहीं करते क्या?" मग रमजान चालू होता. "नहीं," बोले, "मैं रोजे नहीं करता." मैं त्याला विचारलं, "क्यों रोजे नहीं करते?" बोला, आप तो मुसलमान हो, हर मुसलमान रोजा करता है." तो बोले, "सर," बोले, "ठीक है, हमने बाळा साहब का संतरा लिया," बोले, "1000 रुपये से. आपको कितने रुपए से बताया?" बोले, "800 रुपये से. मैं क्या बोला?" बोले, "झूठ." क्या बोला बोले?
झूठ.
और जो झूठ बोलता वो मुसलमान हो नहीं सकता. और मैं रोजा करूँगा तो मुझे पाप लगेगा," बोले, "इसीलिए मैं रोजा भी नहीं करता, क्योंकि दिन में 10 बार झूठ बोलना पड़ता है," बोले, "ये सौदे में." साला म्हणलं, खतरनाक आहे तू बी. ठीक आहे. तो स्वतः म्हणे का मी जर खोटं बोललो तर माझ्या धर्माचं मी पालनच करत नाही आणि त्याच्यात मी रोजे करून राहिलो ते अजून वरून पाप. ठीक आहे. तर त्याच्यापेक्षा मी रोजेही करत नाही. मला एक दिवसभरात 10 ते 15 वेळा का बोलावं लागते? खोटं बोलावं लागते सौदा करताना. असं आहे.